राणेंवर चोरलेला धनुष्यबाण घेऊन प्रचाराची वेळ, परशुराम उपरकर यांची टीका. 2005च्या निवडणुकीच्या दरम्यान शिवसेना आणि धनुष्यबाण औषधालाही ठेवणार नाही असं म्हणणाऱ्या राणेंवर हाच काळाबाजारात चोरलेला धनुष्यबाण घेऊन प्रचार करण्याची वेळ आली आहे, अशी जहरी टीका करत परशुराम उपरकर यांनी राणेंची खिल्ली उडवली. कणकवली येथील उद्धव ठाकरे यांच्या प्रचारसभेदरम्यान ते बोलत होते. टक्केवारी घेणारा हा आमदार जिंकता कामा नये. मंत्रिपदे भोगल्यानंतर मुलांसाठी दारोदार फिरण्याची वेळ राणेंवर आली आहे. जनता आता घराणेशाहीला कंटाळली आहे. ही घराणेशाही संपली तरच जिल्हा सुजलाम सुफलाम होईल, असं सांगून त्यांनी मतदारांना योग्य उमेदवार निवडीचं आवाहन केलं.
मालवणी भागातून निवडून येणाऱ्या आमदाराक जर मालवणी येत नसात तर त्याका घरात बसवण्याची गरज असा. जो मालवणी असा त्या झिलाक काय बापाशी पण मालवणी येणार नाही. बापूस 34 वर्ष या जिल्ह्यात काम करता, पण कधी मालवणीतून बोललो नाही. त्या तुमका समजूसाठी मी आज या ठिकाणी बोललोय. आणि त्या बापसाक आणि दोन्ही झिलांका माझा चॅलेंज हा की तुम्ही मालवणीतून भाषण करून दाखवा. आमच्या मालवणीवाल्यां, मालवणी लोकांका, गावागावातल्या खेड्याखेड्यातल्या लोकांका मालवणी समजता, तुमका समजूचो नाही. नाहीतर नारायण राणे करीत जो लोकसभेत करताना बघ आपण बघितलास, भाषण काही लिहिलेला इंग्लिशमधून वाचता, पण त्या जेव्हा एखादो खासदार प्रश्न विचारता, विटीक जाऊची गाडी खय कधी येताली, तो ह्यो सांगता चर्चगेट गाडीला जाणारी गाडी. म्हणजे बघितलास ना, ह्या असलेल्या माणसांका, अडाणी माणसांका मालवणाचो काय संबंध नाही, अशांका घरात पाठवतो. आज या भागातलो उमेदवार 5 वर्षापूर्वी तुमच्याकडे इलो हात घेऊन, माका हातात देवा, आता हातवाले आमच्या बरोबर. 5 वर्षापूर्वी इलो आणि बापूस ज्यावेळी बापसावरती ईडीची धाड पडणार, तर त्याचे पैसे, काळे पैसे बाहेर येणार. त्या बापूस आणि आपल्या बापसान भारतीय जनता पक्षाच्या वॉशिंग मशीनमध्ये गेलो आणि शुभ्र झालो. नंतर आपल्या झिलाक घेतल्या, दोन्ही झिलांका आणल्या आणि झिलांका एका झिलाक 5 वर्षापूर्वी, 10 वर्षापूर्वी खासदार केले, एका झिलाक 10 वर्षापूर्वी आमदार केले आणि एक काँग्रेसमधून आणि आता बीजेपीमधून ह्यो आमदार आज झालो. आज भारतीय बीजेपीमध्ये काम करताना त्या असलेल्या घटक पक्षाच्या लोकांका पण वाटतं की याची भूमिका मी की आमची भूमिका नाही. काल परवा टीव्हीवर बातमी बघितली आम्ही, सुनील तटकरेंनी सांगितले की हे असलेले भोंगे काढणार याची भूमिका आहे, ते आमच्या पक्षाची भूमिका नाही. नितेश राणेला मनावर घेऊ नका, त्याचे विषय आमच्याशी जमत नाहीत. म्हणजे अशा प्रकारची स्वतःच्या बापाशी जशी प्रसिद्धी मिळवली आहे तशी आपल्या प्रसिद्धी मिळवण्यासाठी सातत्याने धडपड करत असता. आज ह्या खरोखर ह्या भारतीय जनता पक्ष मूळ पक्षाच्या लोकांका बोलतोय की ज्यावेळी ह्यो काँग्रेसमध्ये होतो त्यावेळी तुमच्याच मुख्यमंत्री त्यावेळीचे ते असलेले देवेंद्र फडणवीस त्यांनी आपल्या जिल्ह्यात सातत्याने माझ्याकडे येणारे बाबासाहेब पुरंदरे, त्या बाबासाहेब पुरंदरेंका त्यावेळी महाराष्ट्र भूषण पुरस्कार दिलो. त्यांचा वय वर्ष त्यावेळी 96 होता. या आमदारान त्या बाबा पुरंदरे, बाबासाहेब पुरंदरेंका म्हणण्याचे बाबा पुरंदरे आणि त्यांका विरोध केलो. या भारतीय जनता पक्षावाल्यांका चलता काय हो? आज जे देवगडमध्ये जास्त जास्त ब्राह्मण समाज जो असा त्यांका ह्या चलता काय? राम गणेश गडकरीचो पुतळो तोडात त्याका मी 5 लाख देईन म्हणून सांगितले आहे आणि त्याचो दस्तार केल्या. असल्या घाणेरड्या वृत्तीचो माणूस आपल्या जिल्ह्यातून घालवून टाकूचो आणि ह्या मतदारसंघातून त्याका घरातच बसू. आज त्याचे कार्यकर्ते काही काही आमका भेटतात, सांगतात, बाबांनो आम्ही कंटाळलो, पण जोर लावा तुम्ही, आम्ही तुमच्याबरोबर असो. म्हणजे कार्यकर्ते पण कंटाळलेले असत, ते का तुम्ही जोर लावशाल तर तुमच्याबरोबर ते पण मशालीचा बटन दाबणार आणि संदेश पारकरांना निवडून देणार. पण कार्यकर्ते कंटाळले. मधल्या काही काय हवा इल्ले, कोण कोण शिवसेनेत जाता, जो प्रमुख कार्यकर्तो शिवसेनेत जाता, कोण उद्धव ठाकरे का भेटतालो, ते पायाखालची जरा वाळू हल्लेली आहे. तर आपल्या कार्यकर्त्यांका, त्यांच्या कार्यकर्त्यांका समजला की आम्ही निवडून दिलेलो आमदार आमच्या कामाची टक्केवारी घेता आणि आमच्या लोकांवरती दाब द्यायची. आज बघा निवडणुकीपुरतो कसो चोरासारखो असा, काही कोणाक बोलत नाही, सर्व असलेल्या बाबा कोटा करता, सर्वांका इल्यानंतर जवळ करता, ह्या सर्व चालला ह्या निवडणुकीत. पण ही निवडणूक जिंकल्यानंतर जिंकलो समजा, जिंकणार नाही तर तुमच्या सर्वांका असलेल्या इकडच्या लोकांका नको नको होतात. अहो आज हे म्हणतात ना आम्ही विकास केलो, काय विकास केल्यानी? हॉस्पिटल काढल्यानी आपला. कोरोना तुम्ही बघितलात ना, कोरोनात किती हॉस्पिटलमध्ये आपली माणसं गेली आहेत घरातली, किती माणसांचं आपलं जीवदान गेला आहे आणि त्या ठिकाणी 2-2, 5-5 लाखाची बिला घेतल्यानी.